आपण पाहत आहात Press Media News.
Mohan Bhima Honrao, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, वाघोली गावचे रहिवासी. आम्ही आमच्या पंजोबा, आजोबा, आई वडिलांपासून राहत आहे. चाळीस वर्षापूर्वी शेती घेतली. या शेतीला रस्ता आहे. शेती घ्यायच्या अगोदरपासून आता तो रस्ता बंद केलाय. या गटाचा गट नंबर एकशे एकवीस ऑब्लिक दोन, एकशे एकवीस ऑब्लिक तीन, वाघोली, पार्वती भीमा होनराव, भीमा कृष्णात होनराव. रस्ता अडवणारे लक्ष्मण बाळकृष्ण पतंगे, विशाल लक्ष्मण पतंगे ही दोघे जण आहेत. सध्या होनवरे यांची आई व त्यांच्या मुलांना आपल्या Press Media News चॅनलच्या माध्यमातून विनंती केली आहे की आम्हाला न्याय मिळावा. आमचा ऊस वाळून चाललाय. लवकरात लवकर मोहोळ तहसील साहेब यांनी ऊस नेण्यासाठी रस्ता करून द्यावे, अन्यथा आमचा ऊस वाळून गेल्यास मोहोळ तहसील कार्यालयासमोर मी व माझा मुलगा आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिलाय. यावेळी सर्व शेतकऱ्यांचा रस्ता बंद आहे. लक्ष्मण बाळकृष्ण पतंगे, विशाल लक्ष्मण पतंगे या दोघांनी या दोघांच्या विरोधामध्ये आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी बरेच तक्रारी अर्ज मोहोळ तहसील कार्यालयात दिली आहे. या दोघांच्या विरोधात सरील सर्व शेतकरी न्याय मागत आहेत. दत्तात्रय दिगंबर पवार, राजकुमार राम अण्णाप्पा होनराव, गोपाळ अभिमान हरणे, बजरंग ज्ञानदेव मानके, समाधान भागवत पाटील, पांडुरंग जाधव, महादेव अमले, प्रभू अण्णा जमदाडे, गण तानाजी प्रल्हाद फाळके, संजू नागनाथ होनराव, अतुल प्रल्हाद गावडे, बाळू निवृत्ती गावडे, लक्ष्मण बाळकृष्ण पतंगे व विशाल लक्ष्मण पतंगे या दोघांनी या सर्व शेतकऱ्यांचा रस्ता बंद केलाय.
मावशी, तुमचं नाव काय?
पार्वती भीमा होनराव.
काय तुमच्या अडचणी काय त्या?
आमच्या अडचणी, ऊस आमचा वर्षानुवर्षी इथनं जातोय आणि ह्या वर्षी ऊस अडवलाय, खड्डा खांदलाय कॅनलच्या हद्दीत. त्यांचे हक्क त्यांचा काय नसताना सुद्धा आमचा सुद्धा कॅनलच्या हद्दीत हक्क आहे, पण वर्षानुवर्षी सगळ्याच्या शेतकऱ्याचं तिथनं ऊस जाते. आता दिगंबर पवाराचा ऊस ह्याने अडव म्हणताना आम्ही नको अडवू म्हणले, त्यांना वाट करून दिली आम्ही माग. हा, इथं ऊस आहे का?
आता तुमचा इथं ऊस कुठं आहे?
इथंच आहे आमचा.
समोर पाण्या वाचून गाळा लागलेला आहे तीन टोळा
हा, समोर आहे. हा,
आता हे रस्ता कोणाचा आहे?
ही कॅनलची हद्द आहे सगळी.
कॅनलची हद्द आहे का?
हा, कॅनल हद्द आहे. कॅनल आम्ही काय कोणा शेतकऱ्याच्या गेलो, कॅनलच्या हद्दीवरून चाललो आम्ही.
किती वर्षापासून आहे?
किती वर्षापासून?
तरी सुद्धा आता जवळजवळ तीस चाळीस वर्ष झाली इथनं आहे. हा, आम्ही घेऊन चाळीस वर्ष झाले शेत.
मग हे रस्ता कोण अडवलाय?
हं? लक्ष्मण बाळकृष्ण पतंगे आणि लक्ष्मी विशाल ब- लक्ष्मण पतंगे. हं. त्यांनी अडवलाय, खड्डा खांदलाय आणि त्या ऊसतोडीच्या गाडीवाल्याशी म्हणतो तुमचा हातपाय मोडीन इथनं गेला होता.
मग आता चालूच तुमचा सुरूच ऊस आहे का हे?
हा, सुरू ऊस आहे.
समजा आता हे तुम्हाला च- तहसीलदार साहेबांनी आणि पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी रस्ता जर काढून नाही दिला तर तुम्ही पुढे काय ॲक्शन घेणार आहेत?
आम्ही काय नाही, कोर्टात जाऊ ना तिथं आत्महत्या करणार आहे आम्ही. कलेक्टर पशी, त्या मा- ह्याच्यापाशी, तहसीलदार पशी, जी रस्ता देणार आहेत ना त्यांच्यापाशी आम्ही वृद्ध झालेले आहे, आम्ही दोघांनी बी नवरा बायको जाऊन आ- आत्महत्या करणार आहे आम्ही. हा, आमचं ह्याच्यावर जीवन आहे आमचं, शेतावरती जीवन आहे आमचं.
शेतावरती.
धन्यवाद. सांगा, आता हे स लवकरात लवकर शासनाने जर तुमच्याकडे लक्ष नाही दिलं ह्या ऊसाकड, तर समजा तुमच्या शेतकऱ्यांचं सर्व नुकसान झालं तर तुम्ही पुढं ॲक्शन काय घेणार आहेत?
शासनाने जर तहसीलदार, माननीय तहसीलदार साहेब आणि उजनी उपअभियंता शाखा अधिकारी यांनी जर माझा ऊस चार दिवसात नाही जर नेला तर मी त्यांनी जर मला ह्या कारवाई, त्या शेतकऱ्यावर कारवाई करून मला रस्ता नाही खुला करून दिला तर मी तहसीलदार ऑफिस समोर आत्मदहन करणार आहे.
नाही, त्याने कसं ऊस नेणार तुम्हाला रस्ते? रस्ता. धन्यवाद.